Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण मजेत आहे. मस्त आंघोळ वगैरे सगळं झालंय आणि छान असं उजेड पण पडलाय, कारण की एवढं ऊन आहे इथे टेक्सासमध्ये की सकाळच्या आठ वाजल्यापासूनच ऊन लागायला सुरुवात होते. सो आज मी बाहेर आले थोडंसं बघायला, पण बापरे बिलकुल पण थंड नाही आहे, एकदम गरम वाटते बाहेर आलं की घरातून.
हे आहे.
मस्त बाहेरचं वातावरण आणि एवढं कडक ऊन आहे की बाहेर कोणीही दिसत नाही आणि असं पण इथे कोणीही बाहेर दिसत नाही. संध्याकाळचे पार्कला भरपूर मुलं.
हे बघ.
झाडं जे लावले होते त्यांना आता ते मोठे होत चाललेत आणि फुलं येत आहेत छान छान. हे हे अजून वाढले पण याला फुलं नाही आले, पण याला ह्या फुलांसारखे फुलं येतील. बघा किती छान कलरफुल वाटत आहेत ना. आणि झेंडूचे फुलं लावायचे होते मला भरपूर, सो ते पण आता यायला सुरुवात झाली आहे तिकडे कोपऱ्यात. आणि इथे सुद्धा झेंडूचे फुलं असे राऊंडमध्ये लावलेत. बघणार ही कसली वेल येते काय माहिती या झाडाला, मलाच आठवत नाही की मी असं काय लावलेलं इथे की त्याची वेल येते. त्याचा पाला बघून समजेल कोणाला तर बरं होईल. फूल पण आलं हे बघा छोटंसं, काही कळत नाहीये कसली वेल येते, कारण की मला एवढं नॉलेज नाही झाडांबद्दल. हे फुलं लावायची इच्छा होती खूप, फायनली ते फुलं दिसत आहेत तर आता बरं वाटतंय. हे बघा, हे पण किती छान आलेत फुलं. आता फायनली मी घरात आली आहे आणि हे बघा आमच्या घरात जे मी एंट्रन्सलाच लावलंय ते मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून.
हे आहे.
Home, welcome to our sweet family. हे स्टिकर आहे जे मी लावलं आहे इथे छान मस्त. आणि हे काल निर्णय माहिती आहे तुम्हाला दोन हजार चोवीसचं आहे, पण मी तरी पण का ठेवलं कारण की मला असं वाटतं की घरात काल निर्णय आहे ह्या, कारण की जेव्हा इंडियात जाऊ तेव्हा काल निर्णय येईल घरात. सो ते काल निर्णय असेल ना तर घरात एक वाईब येते आपल्या मराठी घराची. त्यानंतर हे मस्त घर आता जस्ट सगळं आवरलं आहे, फक्त झाडू मारायचा बाकी आहे, पण नॉर्मली क्लीनच आहे. आणि इथे माझं हे जसं आपण घरात येतो तसं इथे ऑफिस रूम आहे, त्यामुळे इथे मी मस्त देवारा मांडला एक साईडला, इथे सोफा ठेवला आहे, कारण की कधी पण संध्याकाळी इथे ह्या सोफ्यावर येऊन बसलं ना इतकं छान वाटतं. आणि इथेच हर्षलचा मी ऑफिस टेबल ठेवला आहे, कारण की हर्षलला या रूममध्ये पूर्ण पॉझिटिव्ह फील झालं पाहिजे असं माझी इच्छा आहे काम करताना. आणि याला डोर्स पण आहे की जे बंद केलं का एक प्रायव्हेट ऑफिस रूम होते. ॲक्च्युली हा एक ऑफिस रूमच, पण मी त्याला देवघर आणि ऑफिस रूम दोघं मिक्स केलेलं आहे. सो हे असं असतं. सो आहे का नाही हे मस्त छान असं वाईब देणारं वातावरण या रूममध्ये. जर तुम्ही ह्या रूमच्या आतमध्ये गेले ना तर तुम्हाला एक छान असा मस्त अगरबत्तीचा वास वगैरे असं मंदिरात आल्यासारखं फिलिंग बाय डिफॉल्ट येतं. सो आता मी लाईट्स लावते. जाणार आहे फ्रेंडच्या घरी, ति तिचं बाळ झाले, त्या बाळाला बघायला जाणार आहे. सो मला त्या बाळाची शॉपिंग करायची होती, ती सुद्धा शॉपिंग झाली. हर्षल जाऊन सगळं काही वस्तू घेऊन आलेले आहेत. बाळासाठी पण कपडे आणले छान, काय की बाळ अजून खूप लहान आहे तर कायच नेणार, मग कपडेच ऑप्शन होता बेस्ट.
कारण की अजून खेळणार तर नाही बाळ, पण थोड्या दिवसांनी परत गेलं तर मग तेव्हा वेगळं व्हरायटीवालं गिफ्ट नेता येईल. बड्डे येईल अजून त्या बाळाचा, पण आता छोटंसं आहे, झोपलेलं असतं, मग कपडेच बेस्ट ऑप्शन वाटला मला. हे कपडे आणले बाळाचे आणि त्यातला मला एक ड्रेस खूप क्यूट आहे, एकदम आवडला, तो दाखवते पटकन. सो हे सगळेच छान आहेत, पण मला आवडलेला सगळ्यात जास्त ड्रेस किती क्यूट आहे ना. <laughs> हा ड्रेस मला खूप जास्त आवडला. बाळाची शॉपिंग आहे. कियान, रियान आणि अमू गेली त्यांच्या फ्रेंडच्या घरी खेळायला, म्हणून एवढं घर शांतता आहे आणि मला व्हिडिओ बनवायला चान्स मिळाला. मागचा आठवडा, त्याचा मागचा आठवडा जास्त काही व्हिडिओज टाकायला वेळ नाही मिळाला, कारण की पण मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड करत होती. मस्त मज्जा चालू होती माझी. असं नाही की व्हिडिओ नाही टाकत म्हणजे मी कुठेतरी अडकली आहे, फसली का काय. पाच दिवस ऑफकोर्स बिझी असतात, काम ऑफिस असतं, ड्रायव्हिंगमुळे म्हणून खूप जास्त थकते. आणि आता सध्या मी फोकस केला आहे वजन कमी करण्यावरती. वजन माझं खूप जास्त पण नव्हतं, पण थोडं वाढलं होतं आता, त्यामुळे मला लक्ष देणं टायमावरती गरजेचं होतं. अशी मी लास्ट बिझी होती. लास्ट दोन्ही फ्रायडे माझे काही ना काही प्लॅन्स होते, त्याचे छोटे व्हिडिओज तुम्ही बघितले असणार. सो पाच दिवस ऑफिसचं काम केल्यानंतर फ्रायडेला आम्ही मस्त प्लॅन करत होतो. सगळ्या मैत्रिणी वर्किंग आहे, सगळ्यांचं ऑफिस आहे, सगळे टायर्ड असतात, त्यामुळे फ्रायडेला एक दिवस आम्ही संध्याकाळचा प्लॅन करतो फिरायला जायचा, म्हणजे ऑलमोस्ट आठ वाजता रात्री, आणि डिनरला जातो आणि बॉलिवूड नाईट आहे का वगैरे चेक करून घेतो. बॉलिवूड नाईट असेल तर फुल मज्जा येते मग तिथे जायला. मग आम्ही तिथे जातो, तोपर्यंत हस्बंड लोक एकाच्या घरी भेटतात आणि मुला मुलं पण तिथे असतात आणि ते पण मज्जा करत असतात घरी, आम्ही बाहेर मज्जा करत असतो. हा फ्रायडे मी ठरवलेला अजिबात कुठेच प्लॅन करणार नाही, घरातच बसेल. आणि आज माझ्या मैत्रिणीच्या मुलाला मी बघायला जायचा प्लॅन केलेला आहे, तो तुम्ही बाळाला बघून येईल, कारण की परत एक काही ना काही विकेंडला काम येत असतं आणि बाळ खूप लहान होतं तर मला एवढं लवकर पण नव्हतं जायचं, कारण की त्यांना त्यांचा टाईम ॲडजस्ट व्हायला घरामध्ये बाळासोबत आणि जास्त लेट पण नको, म्हणून हा आज परफेक्ट डे तिला भेटायला जायचा पण. आणि तिला जरा गप्पा करू, मस्त बाळाला बघू. झालं पॉसिबल तर व्हिडिओ नक्की बनवेल. सगळं आवरून झालंय मस्त घर वगैरे. आता मी बाथरूम आहे माझ्या घराचं आणि हे सगळं कियान रियान इथे पाणी पाणी करतात जर ह्या बाथटबमध्ये खेळत असतील तर, ते सगळं क्लीन केलं. आणि आता जरा स्वतःचं मेकअप वगैरे करते मैत्रिणीकडे जायला. मस्त टॉप आणि जीन्स घातली आणि आता रेडी होते. सो जर आता तोंडाचा मेकअप करूया म्हटलं, एवढं थकलेलं वाटतं, सगळे कामं आवरून त्याला जरा आता व्यवस्थित करूया. सगळ्यात पहिलं मी लावलं फाउंडेशन तोंडाला, कारण की मी खूप शॉर्टकट मेकअप करते, जास्त वेळ नाही घालवत. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, असा झटपट होणारा मेकअप आहे. गोरं झालं माझं, <laughs> डार्क सर्कल कमी दिसतंय. आता लावते काजळ, इथे नाही बघत वरती बघते. सो आता काजळ पण लावून झालं. मी मिक्स लावते. सगळ्यात पहिलं मी हा शेड, जो न्यूड शेड आहे, एवढं काही नाही त्याच्यात कलर.
सो बघणार लिपस्टिकचा कलर किती सुंदर आहे ना, न्यूड, काही नाही, डार्क बिलकुल पण. पण याच्यामध्ये मी मिक्स कलर करेल आता. हा लावला मी न्यूड कलर आणि याच्यामध्ये हा वाला कलर मिक्स करते. हा थोडासा असा ब्राऊन पण नाही, असा मातकट कलर आहे, जर रेड ब्राऊन मिक्स आहे. छान वाटतंय ना? आवडलं तर नक्की सांगा कॉमेंटमधून माझी लिपस्टिक. मला लिपस्टिक लावायला खूप आवडतं, खूप. कुठेही जायचं, नुसतं ग्रोसरी घ्यायला जायचं असेल तरी लिपस्टिक लावणारच. हे थोडंसं लाली लिपस्टिक जी माझ्या बहिणीने मला सवय लावली हे लावायची. बघितलं तुम्ही मी किती पटकन हातानेच मेकअप करते, नो ब्रश एनिथिंग. हे काय झटपट मेकअप आहे. ज्यांना मेकअप येत नाही ना त्यांच्यासाठी हा झटपट मेकअप. <laughs> आणि छान पण दिसण्याशी मतलब ॲट the end काय पाहिजे, छान दिसणं. बघा कसली लाली लिपस्टिक लावून लाली दिसते मी, लल्लन टॉप. <laughs> एवढा टाइमपास करता येतोय कारण की तिघं मुलं घरात नाहीये म्हणून, नाहीतर इकडून खेच तिकडून खेच, मम्मी मम्मी. आता हे आहे हायलायटर, हे पण मला वाटतं लॉरेल पॅरिसचंच घेतलं होतं.
बरोबर.
लॉरेल पॅरिसचं हायलायटर. हायलायटर तर ऑफकोर्स बनताय बाबा. आजकाल तुम्ही बघितलं का सगळे खूप सारा हायलायटर लावतात, त्याच्याने चेहरा असा थोड्या वेळाने असा चमकतो ना, असा स्टायलिश वाटतो ना. मी तर ऑफिसला लावूनच जाते हायलायटर. म्हणजे किती तुम्ही आजारी असेल ना तरी फेसवर तुमचा आजार पण दिसत नाही एवढा मेकअप केल्यानंतर. त्यांना काय माहिती बिहाइंड the makeup किती हालत खराब असते. कारण की लास्ट दोन दिवस मी आजारी होती, ऑफिसला तरी पण गेली होती आणि असा मेकअप करून म्हणजे विचार करा कोणाला कळेल का मी आजारी असं. सो पटापट आता हेअर करून घेतले, कारण की हेअर्सचं काही स्टाईल करायची नव्हती, मोकळेच ठेवायचे होते. मी हेअर कट केला आहे, माझे एवढे लाँग हेअर्स मी कट करून टाकले. सुंदर आहे. जायचं ते एवढी मोठी बॅग थोडी ना घेऊन जाणार आहे. ते ही स्मॉल बॅग ज्याच्यामध्ये कार्ड्स पण येतील, फोन पण येईल, आणि ही स्मॉल बॅग घालून मी निघेल. मुलं घरी आले का त्यांची तयारी करायची, हे मी फक्त तुम्हाला दाखवते. मग लास्ट ऑप्शन होता आता परफ्यूम लावायचा. मग पटापट परफ्यूम लावला. गुड स्मेल येणं खूप इम्पॉर्टंट असतं आपल्या अंगाचा, त्यामुळे लोकांना आपल्याकडून गुड वाईब्स पण येतात. सो बघणार हा कसा परफ्यूम किती छान दिसतो ना वरतूनच. स्मेलपेक्षा मला तर त्याची डिझाईन जास्त आवडली होती. आता मी आले लिव्हिंग रूममध्ये. लक्षात ठेवावं लागेल की मी कानातले नाही घातले फक्त. सो आता रेडी आहे मी बाळाला बघायला जायला. बाळाचे कपडे एका बॅगमध्ये टाकते आणि मुलांना आता घरी बोलवते आणि त्यांना तयारी करते. सो भेटूया आता जे एकदम मच्छी बाजारमध्ये. तेव्हा ते जेव्हा घरी येतात ना तेव्हा एवढी शांतता नसते घरात, पूर्ण मच्छी मार्केट असतं घर. सो आता गिफ्ट पण मी बॅगमध्ये रॅप केलं आहे आणि हे त्यांच्या मुलीसाठी चॉकलेटचा बॉक्स घेतला आहे, कारण की ती मुलगी पण खूप क्यूट आहे आणि तिच्यासाठी पण काहीतरी घेऊन जाऊ म्हटलं तर चॉकलेट is a perfect.
बाळाचं
सो आले घरी कियान रियान, आता त्यांचे कपडे चेंज करायचे, पण त्यांच्या अगोदर त्यांना हे स्नॅक हवं आहे. स्नॅकमध्ये होतं गोल्ड फिश, हे चीज चेडर चीजचं असतं, बघणार तुम्ही, ह्याच्याने मस्त पोट भरतं मुलांचं. मग पटापट कपडे त्या चेंज केले त्यांचे, खाऊन पण झालं होतं त्याचं, खात पण होते आणि क तयारी पण चालू होती साईडला, कारण की आम्ही लेट झालो होतो, आम्हाला निघायचं होतं, कारण की तिथे पोचायला आम्हाला बराच वेळ लागणार होता, ऑलमोस्ट एक तास. फायनली आम्ही निघालो आमच्या कम्युनिटीच्या बाहेर आता. हे बघणार, आम्हाला पोचायला आता एक्केचाळीस मिनटं लागणार होती आमच्या घरापासून.
फायनली निघालो आम्ही आता. कियान, रियान सगळे रेडी आहे. हे दोघं झोपून जातील आता कारमध्ये हंड्रेड पर्सेंट.
थोड्या वेळाने मागे वळून बघते तर काय, तिघं पण सुसाट झोपलेले होते आणि मला स्वतःला पण झोप येत होती, पण मी कंट्रोल केली झोप. ऑलमोस्ट आमचा हाफ रस्ता झाला होता आणि पाऊस लागला. पाऊस पडायला सुरुवात झाली सडनली आणि एवढा जोरात पाऊस की समोरचं काही दिसत पण नव्हतं, एवढा पाऊस लागला आम्हाला जाताना.
पुढचं दिसत नाहीये, पुढचं बिलकुल पण दिसत नाही. एवढा पाऊस अचानक, एवढा ड्राय रस्ता होता ना, अचानक पाऊस. व्हेरी केअरफुली बडी. मला भीती वाटली, गाडी एकदम जवळ जवळ होती. फायनली पाऊस थांबला बाबा. तो कसला डेंजर पाऊस, दोन मिनिटच पाऊस लागला, थोडं घाबरली होती मी. <laughs> आता हर्षल बोलतो तू कशाला नाही घाबरत. <laughs>
हे बघ ना किती पाऊस होता आणि आता एकदम ड्राय, म्हणजे मध्येच पाऊस मध्येच ड्राय मध्येच पाऊस असं होतं. सो हे बघणार, आम्हाला पोचायला अजून सतरा मिनटं बाकी होते. जी पी एस लावला की समजून जातं आपण किती वेळात पोचणार आहे, कुठे ट्रॅफिक आहे वगैरे, त्यामुळे हेल्प होते खूप.
आत्ता आम्ही ॲक्च्युली अरविंगला प्रॉपर पोहोचलो होतो, एंटर केलं होतं अरविंगमध्ये. मी राहते मॅकिनीमध्ये आणि माझी फ्रेंड राहते अरविंगला. आम्ही तिथे पहिले रेंटवर राहायचो, त्यामुळे माझे ते सगळे फ्रेंड्स झाले होते. लोक म्हणतात टेक्सासमध्ये पाऊस पडत नाही, फक्त ड्राय असतं. मग बघा हे काय, हे एवढी ग्रीनरी आहे टेक्सासमध्ये. सो माझ्या व्हिडिओमधून बघू शकतात की इथे सुद्धा भरपूर झाडं आहेत आणि भरपूर ग्रीनरी हो, पण गरमी पण भरपूर असते. फायनली आम्ही फ्रेंडच्या कम्युनिटीजवळ पोहोचलो होतो. म्हणजे मी पण इथे राहायची, इथे माझं ओल्ड अपार्टमेंट होतं, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि खूप छान वाटत होतं मला. मी इथे सात आठ महिने राहिलेली आणि इथे खूप सारे फ्रेंड्स मला मिळ भेटलेले आणि ते फ्रेंड्स अजून पण माझे फ्रेंड्स आहेत. दोन वर्ष झाले मला तिथून मूव्ह होऊन पण पण ते सगळे माझे फ्रेंड्स आहेत. व्हिडिओ कुठून बघतायत आणि कसा वाटतोय, आवडला का तुम्हाला, तर नक्की कॉमेंट करून सांगा आणि कुठून बघताय तर नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करत राहा. सो हे जे वरती सेक सगळ्यात वरचं जे अपार्टमेंट गॅलरी दिसते ना, ते माझं अपार्टमेंट होतं, तिथे मी राहायची. आता फायनली माझ्या फ्रेंडच्या घराजवळ मी पोचली.
हे मागे राहायचे. <laughs> मस्त वाटते आता स्वतःच घर झालंय, पण आपण जिथे राहायचो रेंटवर ते घर बघून मला छान वाटतंय.
सो फायनली आम्ही अश्विनीच्या घराच्या बाहेर उभं होतो. तिच्या बाळाला भेटायला खूप एक्सायटेड होतो. खूप साऱ्या गप्पा केल्या आणि फायनली आम्ही बाळाला भेटलो होतो. कारण की बाळाला आम्ही झोपू दिलं होतं, पहिले गप्पा केला एक दोन तास आणि मग बाळाला उठवलं होतं. कारण की नंतर तो उठल्यानंतर तिला गप्पा नसता करता आल्या माझ्यासोबत भरपूर म्हणून. त्यानंतर आम्ही दुसऱ्या फ्रेंडच्या घरी गेलो. तिथे आमचे भरपूर फ्रेंड्स राहतात. तो एकेकाच्या घरी जात जात आम्ही फायनली एका अजून एक फ्रेंडच्या घरी गेलो आणि तिथे मस्त डिनर वगैरे करूनच निघालो होतो. कियान रियान बघणार किती मज्जा करतायत तिथे पण. त्यानंतर आम्ही पिझ्झा वगैरे ऑर्डर केलेला मुलांसाठी, आमच्यासाठी इतका यमी होता. त्यानंतर साडेदहा वाजून गेले होते, आम्ही निघालो होतो घरी. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.